हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं माझ्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळपासनं मी स्टुडिओला गेले, स्टुडिओनंतर जिम केली, माझी चाकणमध्ये कामं होती, माझा आज खूप टाईम गेला त्या सगळ्या गोष्टींमध्ये. आणि घरी आले इकडे घरी आले तर मी दोन दिवस ऑलरेडी माहेरी होते, तर मग इकडे आले मी सासरी. आणि मला येते मम्मीची आठवण, माझ्या मम्मीची आठवण येते, कारण माझं लग्न झाल्यापासून मी माहेरी गेलीच नाही. माहेरी म्हणजे मम्मीकडे गेलीच नाही. अशी मी गेले चाकणमध्ये मावशीकडे, इथे जिथे राहत होते तिथे मी गेली आहे, पण आज मला असं खूप जास्त आठवण येते मम्मीची आणि मला हिंमत होत नाही आहे, पण आता मी विचारणार आहे मम्मींना की मी जाऊ का म्हणून, कारण मी वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशी रात्री गेले होते इकडे घरी आणि त्याच्यानंतर मी आज आली आहे इकडे सकाळी. तर मग आत्ता मला असं थोडंसं विचारायला कसं तरी वाटतं, पण विचारणार आहे, बघू. मम्मी हॉलमध्ये बसल्यात, बघते, विचारते. मम्मी, ओ मी एक विचारायचं होतं, विचारू का?
विचार.
मला ना मम्मीकडे जायचं आहे माझ्या, मला आठवण येते मम्मीची, जाऊ का? <laughs> सांगा तुम्ही, तुम्ही म्हटलं तर मी जाईन,
हम्म. मी नाही म्हणले तर?
नाही म्हटलं तर मग नाही जायचे.
मम्मीकडे जाती ना, जा मग.
हम्म, चालेल.
बोला ना, नका, नको जाऊ.
नको नको नको.
बघा बघा डॉल कसे म्हणते.
येणार कधी परत?
दोन दिवसांनी.
दोन दिवसांनी.
ठीक आहे, परमिशन.
ओके.
ठीक आहे,
परमिशन ग्रांटेड.
पण जाऊ?
मुझसे पूछो. नाही, अजिबात नाही.
जाणार. <laughs> मम्मींची भेटली आहे परमिशन. ठीक आहे, मम्मींची परमिशन भेटली आहे, पण मेन व्यक्तीची परमिशन भेटायची बाकी आहे. हे बघ, मला जायचं म्हटल्यावर मी कशी जाणार? मी एकटी तर नाही जाऊ शकत. ठीक आहे, मला Deepakला विचारावं लागेल.
हम्म.
मम्मींची परमिशन भेटली, पण Deepak पण महत्त्वाचे आहेत, कारण मी अशी जाऊ नाही शकत आहे. बसने तर मी जाणार नाही आहे, तर मला Deepakला का
मी चुकली लावणार आहे. <laughs> नाही जायचं मला सोडून.
नाही यार, आज जायचे.
आम्ही असं बघतो.
मम्मी माझ्या रील बघत होत्या. मी Deepakला पण विचारते, Deepakला फोन करू.
Hey Siri, call भैया on speaker.
Would you like to use WhatsApp? Calling Bhaiya on speaker.
हा.
दीपू, हॅलो.
डॉलीच्या फोनने कसं काय फोन केला तू?
आहे, माझं एक काम होतं. काय करताय?
मी आता एंगेजमेंट वरून आलोय, का दुकानावर बसलोय.
अच्छा, ऐका ना, मला मम्मीची आठवण.
बोला ना. तुझी मम्मी घरीच आहे की, माझी मम्मी तुझी मम्मी.
हो, ते तर आहेच आहे, पण मला माझ्या मम्मीची आठवण येते. मला गावाला जायचं होतं.
कुठं जायचं?
गावाला.
अगं अगं, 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 लय लवकर सुचलं बाळा तुला, चार वाजले.
असू द्यात ना, तुम्ही नाही तेव्हा पुण्याला जाता, या टायमिंगला कुठेही जाता, येऊ शकतो ना.
मला काय रे, तू तू कम्फर्टेबल आहे तर चल.
हा
नाही नाही, से नो, नाही.
नाही ठीक आहे, डॉली नाही म्हणली, डॉलीला मनव, डॉलीला खुश कर.
यार, असं नका ना त्रास देऊ तुम्ही दोघं पण, मला छळताय मला तुम्ही.
डॉली राहू दे, तुला एकुलती एक वहिनी आता, जाऊ दे.
हा, नाही जायचं, अजिबात नाही जायचं.
नाही नाही,
बघ बाळा, तू डॉलीला नाराज केलं तू.
प्लीज ना, मम्मींनी परमिशन दिली आहे ना हो. डॉलला काय, डॉलला आपण उचलून घेऊन जाऊ शकतो.
माझी मम्मी तर लयच भारी आहे रे मम्मी, तुला काय, मी तर रेडी म्हणतो ना तुला, चल.
चालेल मग, मी आवरते, या मग घरी निघू आपण. हम्म?
दहा मिनिटात, लेट नको करू, मला यायला हे होईल.
ठीक आहे ठीक आहे, चालेल, या लवकर. Bye bye.
ठीक आहे, आवर, बाय.
परमिशन भेटली आहे दोन्हीकडनं, आता कल्टी निघते. आता मी अशी मस्त रेडी झाली आहे, खूप जास्त खुश आहे. आणि आजचा हा आहे माझा आउटफिट. आणि आता Deepak आले, ते बाहेर वाट बघतायत, सो निघते मी.
It's my birthday month guys.
खिचडी, bye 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 bye. ठेवते ना.
गाडी रेडी आहे आणि मला खूप जास्त वाईट वाटतं, बदू चालली गावाला मम्मीकडे तिच्या.
मी रेडी आहे. इतकी खुश असते ना, इतकी खुश. छान.
बस लवकर चल
कुठून मागे बसू मी डिक्की मध्ये?
इथून.
थांबा एक मिनिट. ट्रॅफिक का बरं?
गाईज, कसं वाटलं मला बघून या ब्लॉग मध्ये?
जा बाबा.
तर आम्ही आता फायनली निघालोय आणि प्रतिभाला तिच्या घरी सोडू. आणि मला रोज एक एक असं नवीन सरप्राईजच भेटतोय की ती ब्लॉग करते शूट आणि भारी वाटते मला, आणि तिने केलंच पाहिजे.
हा ना, करते ना पण मी आता. ठीक आहे.
आणि खूप जण मला माहित नाही म्हणली का नाही, तुम्ही खूप सगळे म्हणत होते ना फॅमिली दाखवा, तर आज आपण प्रतिभाचं घर बघू. तिचं घर मला एवढं आवडतं ना गावाकडचं, आणि घरपेक्षा जास्त तिची मम्मी बघू.
हा,
तुम्ही I guess खूप कमी जणांना माहित असेल मम्मी.
हम्म खूप कमी जणांना माहिती आहे, त्यामुळे आज दाखवते मी सगळ्यांना माझी फॅमिली.
आज जाऊ प्रतिभाचं घर बघू जर वेळेत पोचलं तर. आणि ही आमची इथं ट्रॅफिक.
पण तुम्ही मला एक सांगा,
बोला
तुम्ही आज सगळ्यात जास्त खुश आहे ना मी चालली आहे म्हणून?
का? हा नाही रे, मला खूप दुःख होत.
हा ना, हा ना.
नौटंकी.
दुःख होतं मला.
ठीक आहे ठीक आहे, नका रडू, येईन मी संध्याकाळी परत.
निवांत आहे तू, पंधरा वीस दिवसांनी ये निवांत, काय प्रॉब्लेम नाही.
कसले तो. हा
सो गाईज आता जाऊ, इथं हे नाही करायचं, let's go. बघू प्रतिभाला सोडून डायरेक्ट आता तिच्या गावाकडेच स्टॉप घेऊ नेक्स्ट.
ठीक आहे. आता डान्स करत होते दीपू, आता दाखवायचं तुम्ही सगळ्यांना दाखवायचं आहे लवकर.
एक डान्सचा व्हिडिओ झाला, माझी बदनामी झाली.
नाही नाही काही नाही काही नाही, लवकर, बदनामी नाही झाली. चालेल. शपथ भारी हा.
मागच पांघरा नाही मी,
नाही हो, खरंच चांगलं केलंय दीपू.
कंबर हालत नाही तर कंबरचा कमरा झालाय.
थांबा थांबा, मी मी आले ना आता, मी तुम्हाला रील करायला सांगणार आहे एका कशावर तरी.
करू आपण डान्सची रील्स.
हो
सो गाईज प्रतिभा माझ्यासोबत खूप भांडली आज आणि माझ्यासोबत भांडून ती घरी चालली. तिला सांगा ना नका जाऊ बाबा.
बस, काय पण बोलता.
बर तू लास्ट कधी गेलती गावाला ग?
एक वर्ष झालं
एक वर्ष झालं. आणि गाईज खूप जणांना असं माहित नसन, I think मी पहिल्यांदा सांगतोय किंवा मी एक ब्लॉग मध्ये बोललो असेल, प्रतिभा लहानपणापासून तिच्या मावशीच्या इथं राहते, तर तिच्यासाठी तिच्या मम्मीला भेटणं एक स्ट्रगलच आहे. आणि मम्मीला भेटणं म्हणजे अडीच तास लांब जाणं, त्यात तिला गाडी पण चालवता येत नाही ना. तिला म्हणलं तुला येत असते तर तू जा बाबा तुझं तुझं.
म्हणून तर तुम्हाला विचारावं लागतं.
पण नाही, पॉइंट हा आहे की मग विचार करा, मग मला असं नाही पण नाही कधी ए. आणि खरं सांगायचं असं मी माझ्यासाठी नाही म्हणत, पण तू कधी पण बोलली की मम्मीला भेटायला जायचं, मी तुला म्हणले का असं नको जाऊ, मी येतो.
नाही, कधीच नाही.
ही उलट काय म्हणते माहिती का, मी रिक्षाने जाते, मी बसने जाते, आहे ना मी.
आणि एक मिनिट आठवते, लग्नाच्या आधी पण तुम्ही मला सोडवायला यायचे आणि घ्यायला यायचे.
हा गाईज हा पण एक किस्सा आहे, मी तुम्हाला सांगतो. जेव्हा रिलेशनशिप प्रायव्हेट होतं आमचं, कुणाला माहित नव्हतं, बाईक होती त्यावेळेस, कार नव्हते. आता ही पण खूप वर्ष आधीची गोष्ट आहे. तर तर गाईज इथनं आळेफाट्यापर्यंत मी प्रतिभाला सोडवायचो.
तिथून मला माझा भाऊ घ्यायला यायचा आणि मग मी जायचे.
माझा हात दुखाय, हा हिचा भाऊ यायचा घ्यायला, पण एकदम असं ते प्रायव्हेट असायचं की कुणाला कळलं नाही पाहिजे. मग तिथनं ती बस करायची, मग बस केल्यावर रिक्षा करून घरी जायची किंवा भाऊ यायचा कधी कधी.
हा
आणि येताना असं व्हायचं की तिचा भाऊ किंवा तिथं कोण नाना वगैरे असायचे.
मी सांगते मी सांगते येताना काय व्हायचं, मी बसमध्ये बसायचे आणि मला नाना, भाऊ किंवा मम्मी तिघ जण मला अशा बसमध्ये बसून जायचे, डायरेक्ट ती पुण्याला जाणारी बस असायची.
हा, आणि बस मध्ये बसवायचे, असं नाही की बस स्टॉपला सोडायचे
हा, आणि मी तिकीट पुण्याचं काढायचे.
दाखवायला.
हा, आणि उतरायचे मी आळेफाट्यामध्ये. असं केलंय मी खूपदा.
म्हणजे इथं बस स्टॉप आहे ना, एक जास्तीत जास्त पाचशे मीटर किंवा एक किलोमीटर वरती उतरायची, स्टोल वोल बांधून मग मस्त माझ्याकडे आर वन फाय होती, आम्ही दोघं चहा पेत उसाचा रस पिऊन यायचो. म्हणजे ती पण एक आठवण होती.
ती पण छान अशी गोड आठवण आहे.
Pratibha आता लिटरली एक वर्षाने चालली आहे आणि तिची मम्मी पण मला वाटतं वर्षात दोन तीन वेळाच येते तिला भेटायला.
हम्म मम्मीला आवडत नाही जास्त इकडे, त्याच्यामुळे मम्मी कधीतरी येते.
आणि मी प्रतिभाला असं म्हणले की जमलं तर एक अख्खा दिवस मम्मी सोबत स्पेंड केला आणि त्याचा ब्लॉग बनव. तर हा ब्लॉग आपण तिथवरच घेऊ, कारण मी हिला सोडणार आहे आणि मी माझं माझं येईल. मग एंड करू आणि प्रतिभा उद्या काय करेल ना तो ब्लॉग ती शूट करेल जर जमलं तिला तर. प्रतिभाचं घर किती सुंदर जागी आहे. कुठं आहे हे बघा, ते जे दिसते का व्हाईट, हे white house, white house of Pratibha.
हा तेच
बघा मी जसं तुम्हाला म्हणलं होतं ना चार डोंगरांच्या मध्ये एकदम तसं आहे. किती भारी वाटत ना, मला तर लय आवडतं इथे येऊन राहिलं, पण कधी राहिलो नाही. ते बघा ते व्हाईट घर आहे ते छोटस. थांबा, हे वालं. प्रतिभाची मम्मी दिसती का? दिसली का?
आहे का बाहेर?
हो चला. किती जास्त खुश मॅडम.
जास्त खुश आहे, शांत राहणार आहे दिवस.
I don't know guys, तुम्हाला हा ब्लॉग बघायला आवडेल का नाही, कारण आता जसं तुम्ही म्हणताय ना डेली ब्लॉग, तर डेली ब्लॉग मध्ये ह्या सगळ्याच गोष्टी येणार आहे. तर प्लीज नक्की कमेंट करून सांगा की हे ब्लॉग पण तुम्हाला आवडतात आहे का नाही. म्हणजे गावाला सोडलं, डेली रुटीनचा तुम्ही खूप मेसेज केलाय, तो तर आम्ही करणारच आहे. प्लस खूप आता ब्लॉगचं तर खूप, पण मला फक्त तुमची साथ हवी आहे आणि तुम्ही सांगितलं पाहिजे की हे राहते ते राहते, हे दाखवा ते दाखवा. तुमच्या कमेंट वाचून त्याच्यावर काम करायला आवडेल आम्हाला, है ना?
येस,
येस. मग मॅडम काय प्लॅन
प्लॅन माझे बरेच आहेत.
घरी जाऊन? काय प्लॅन आहे मम्मीकडे जाऊन? मम्मी के पल्लू में अटक के सो जाने का, रोने का?
हा मग मम्मीच्या जवळ झोपणार, माझ्या आवडीचं काहीतरी मम्मी बनवेल.
मग मम्मी काय आवडतं तुला फेवरेट मम्मीच्या हाताचा?
मम्मीच्या हातचं तसं सगळंच आवडतं, पण मला माझ्या मम्मीच्या हातचं वांग्याची भाजी खूप जास्त आवडते.
मी आज थांबलो पाहिजे होतं, मला पण काळा मसाला आवडतो.
काळ्या मसाल्यातली. तुम्ही तुम्ही थांबू शकता.
उद्या उद्या.
हम्म,
सो गाईज आता आम्ही पोहोचतो एक पाच मिनिटात. मी तर फक्त तुम्हाला प्रतिभाचं घरवर दाखवणार, कारण मला आवडेल ते दाखवायला, मला खूप जास्त आवडते ती जागा. आता प्रतिभाला सोडून देऊ तिच्या मम्मीकडे, तिची मम्मी सांभाळा आता दोन दिवस, माझ्या डोक्याला ताप कमी होईल.
ठीक आहे. डोक्याचा ताप जास्त दिवस नाही कमी.
पण गाईज एक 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 रियालिटी चेक देतो, खरं सांगतो मी. जेव्हा पण अशी घरी असते ना मग तेव्हा असं काय वाटत नाही माहिती का, असं वाटतं हाय बाबा हाय हाय. आणि मग आता पण मला असं काय वाटत नाही, पण जेव्हा रात्री मी घरी जाईन आणि बेडवर जेव्हा एकटा झोपन आणि शेजारी नसेल ना, मग मला खूप जास्त आठवण येते. आणि असं खोटं नाही बोलत आहे हिला, मग मी त्यावेळेस मेसेज करतो, म्हणजे ही चाकणला असते ना की घ्यायला येऊ का, मला करमत नाही, मला झोप येत नाहीये.
मग मी आधी म्हणते हो या, आणि थोड्या वेळाने म्हणते ते पुन्हा का ना.
नाही म्हणजे मग मावशी सोडत नाहीये.
हा, नाहीच सोडत, रात्रीशी नाही सोडत मला मावशी.
सो let's see, आता चाललोय पतूच्या गावी तिच्या मम्मीकडं.
माझं लक्ष जरा थोडस समोर आहे.
येस, तिचा भाऊ आलाय, आम्हाला लक्षात नाहीये. बघितलं का ते, जसं तुम्हाला म्हणलं ती मावशीकडे राहते लहानपणा, तिला घरचा रस्ता आठवत नाहीये. बापरे,
ठीक आहे, आठवेल.
ती घरी चालली ना तिच्या.
मी खुश आहे. बघा ना किती छान दिसतंय.
ना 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 रोज पावसाचे ते गाणं आठवते तुला आता?
पावसाळ्यात पुन्हा
मला आठवते. भारी आहे ना प्रतिभाचं गाव. पण तू तू पण आधी अशा शेळ्या वेळा घेऊन जायची ना?
अजिबात नाही हा.
आईज आधी प्रतिभा पण इथं काठा घेऊन फिरायची. काय म्हणतात बैल ना, गुर गुर बरं ना, शेळ्या गुर ते घेऊन फिरायची.
बैल, शेळ्या, गुर गुरं वळायचे,
मला शब्द नाही भेटत आहे. <laughs> बरोबर का?
भात लावणी करायचे, पाणी लावायचे,
भात लावणी करायची लहानपणी. आलीच किती वेळा तू इथं?
पाणी घेऊन जायचे चढून.
हा, हे ज्यावेळेस इथं आले ना, इथं पाणी कमरेला पाणी, मग ते असं घेऊन जायचे.
मी हे मामाच्या इकडे केले पाणी. इकडे बघ शेळ्या.
खूप भारी, खूप भारी. मॅडम उतरल्यात.
हा,
How are you feeling Patu?
कसलं भारी वाटतंय ते. गावाकडची हवा, गावाकडची माती, तो वास.
ए
तुम्हाला नाही समजत.
ड्रामेबाज.
ड्रामा नाही यार, भारी वाटतंय.
नॉस्टॅल्जिया होते, नॉस्टॅल्जिया पण नाही ना, पण गाईस खरंच भारी वाटतंय बघा.
असं दिवसात आलोय.
चल आपण जाऊ पाय पाय इथनं मम्मीकडे तुझ्या.
ते अं, आम्ही आता मागच्या वर्षी घर बांधलं इकडे. पहिलं जुनं घर होतच, पण सगळं म्हणजे माझ्या मम्मीला कधी वाटलं पण नव्हतं की घर होईल किंवा काय.
हो हो सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट
आम्ही म्हणजे चौघांनी मिळून बांध बांधलं असं, म्हणजे
मम्मीची मेहनत, तिचे दोन भावांची मेहनत, तिची मेहनत.
माझी मेहनत असं.
आणि गाईज घरापाशी गेलं ना तुम्हाला दाखवल मी
आणि बेस्ट म्हणजे सगळ्यात छान काय वाटलं माहितीये, जेव्हा घर बांधलं ना, मम्मीला एक तर आधी वाटलं नव्हतं की घर होईल किंवा काय. जेव्हा झालं मम्मीला एवढं भारी वाटलं ना, म्हणजे मम्मी मला असं असं बोलायला लागली की तू माझा मोठा मुलगाच आहे.
की मला मी
म्हणजे असं मम्मीला पहिला मुलगा होता, त्यामुळे मम्मी असं बोललेली हा की.
माहिती मला.
आणि इतकं भारी वाटलं ना तेव्हा, आणि तेव्हापासून ती इतकी खुश आहे ना.
गाईज बघा, तुम्हाला पण नॉस्टॅल्जिया होत होऊ द्या. असं असं खरंच भारी वाटतं. मी तर असं म्हणू शकतो की गाव जास्त आवडेल मला सिटीपेक्षा. आलं प्रतिभाचं घर चार डोंगरांमध्ये.
आ गई.
काय ग?
ही आहे माझी सासूबाई, प्रतिभाची मम्मी.
तुकडा वावळून टाकायला लागते.
हे काय हो,
तुकडा वावळून टाकायला लागतो या.
काय असते?
थांब बरं का.
पाणी
मी नाही करणार ते,
नाही.
हातापुरता घातल्या तर.
मला नव्हतं माहिती काढायचं.
नाही.
चला इकडे ये. पाय पाय कर बाई.
हळदी कुंकू लावू, हळदी कुंकू लावू, कुंकू.
नाही नाही नाही, पाय कर.
आयुष्यमान भव.
ये आत ये.
ते पाहुणे.
हा ये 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 ना.
चला असतंय.
या.
लाईट नाही लावली.
लाईट आहे का ताई?
हे आमच्या प्रतिभाचं घर आणि प्रतिची मम्मी.
आणि ही सगळे विचारतात मला, आता सांगते, ही माझी मम्मी, माझी साधी भोळी आई.
सगळे विचारतात बर का असं म्हणून. जर तू घर दाखव तुझं. विशालला नाही दाखवलं तू.
विशाल इकडे बघ, हा माझा भाऊ विशाल आघाव, सगळ्यात बारका. आमचं असं छोटंसं घर आहे आम्ही बांधलेलं. हे आमचं छोटंसं किचन, इकडे छोटासा बेड आणि हा आमचा हॉल.
सगळ्यात प्लस पॉईंट काय माहिती इकडे हे बाबा,
आणि असं सकाळ सकाळ मस्त उठल्यावर बाहेरचा व्ह्यू. आमच्या शेतामध्येच आमचं घर आहे. इकडे सगळं आमचं असं शेत.
यहाँ से जहाँ तक नजर जाती सब प्रतिभा. काय मम्मीला मागू जणू नवीन लग्न
<laughs> हा ना, कर कर, काय करायचं.
म्हणजे लग्नानंतर पहिल्यांदा घरी आल्यावर असं असतं का?
हम्म. किती शांतता.
मी गेल्यावर मस्ती चालू आहे ना.
काय नाही काय नाही.
आता साखर.
हा थांब, हा देऊन वागोळा. हे असे हे असे शांत झाले.
गाईज, मी अजून खरंच येस टू नाही असं नाही का, इथं तर हिची मम्मी तरी मी लाजतोय अजून. खरं मला सवय लावायची, चार चौघात ब्लॉग करायचं, जोरात बोलायचं, कॉन्फिडेंट होईल ते.
का आवाज कमी झाला? बोला ना आता मोठ्याने बोला, बोला ना मोठ्याने बोला, बोला ना आता, बोला ना.
घरी आली का तुला लय मस्त बरं हा काय
मा- माझ्या माझ्या इथं आल्या तुम्ही, बोला आता, बोला. काय माझ्या आता गर्दी. उचला ना, उचला, आहे हिंमत, उचला.
तुला असं.
वरती लागलं तर बघा. आई शपथ. आता खरं सांगा, हात गेले ना, गेले ना.
सो गाईज, Deepak Sutar या ब्लॉग मधून आउट झालाय. आता मी घरी चाललो, प्रतिभाला तिच्या मम्मीला सोपलंय. I am going, all the best. खरंच काळजी घे, उद्या परवा येतो घ्यायला.
या
त्रास देऊ नको, फोन करू नको.
लवकर या, मला तुम्हाला त्रास दिल्याशिवाय करमत नाही. तुम्ही लवकर या मला घ्यायला.
ओके.
Bye bye guys. आता इथनं पुढं ब्लॉग Pratibha continue करणार आहे.
Bye bye. ठीक आहे, आता सध्यासाठी बाय बाय. बोलले परत बोला दीपू.
थोडे दिवस तुमची डोक माझी डोकेदुखी सांभाळा.
बघा इतक्यात निघून चालले लगेच.
मला सोडवायला आलं त्यांना.
जातो आता, लांब जायचंय ना, त्याचं काम आहे, त्याचं सामान आणलं आम्ही.
हा.
Bye Deepu, नीट जा, लवकर जा, वेळेत घरी पोहोचा, मला मिस नका करू.
Bye bye. अजिबात नाही. आता बस तुझ्या मम्मी सोबत तू.
बसणारच आहे मी.
जाऊ का विशाल? Bye bye. हो.
Bye bye.
आई ग, इतक्यात आलं.
हे मी चालू का?
चालेल. गेले यार. आता जातानाच असं हे पण वाईट वाटतं वेगळंच, की सोडून गेले मला लगेच.
बाई एकटीच.
काय म्हणते माझ्या आई?
काय नाही बाबा रे, माझे बाल ग, माझे बाल.
थांब थांब ना, लय दिवसात ना आले ना आज.
हा.
बरं वाटतं पण आज आले तर.
हा ना.
हम्म.
अंग गरम आहे.
हम्म.
हा, दुखतंय.
नाही दुखत नाही का?
हं.
ठीक आहे.
मी दळण ठेवून येऊ का मग तोवर बस.
कुठं जाते आता दळण ठेवायला? हम्म?
ते तिकडे ते नानांच्या तिकडे ते काय करतो.
काय नाही, तो काय नाही करत आहे. <laughs> तू नको लक्ष देऊ.
येऊ का मी दळण ठेवून मग? मग चहा करते हा तोपर्यंत बस.
बरं बरं चालेल. अं, लगेच येशील ना?
हा लगेच ते आजीच्या त्यांच्यात.
बरं ये लवकर मग.
हा.
हम्म. दळण ठेवायला चालली माझी आई. इथून असं चालत चालत तिकडे घरं दिसत आहेत, तिकडे जाणार आहे ती. हा हा जा. गावाकडे एक वेगळाच स्ट्रगल आहे, वेगळीच मजा आहे. तर माझ्या आईने आता चहा केलाय, चहा पीत बसले मस्त या वातावरणात. मला गावाकडचा चहा खूप आवडतो, खूप म्हणजे खूप आवडतो. टेस्टच वेगळी असते गावाकडच्या चहाची, मस्त लागतो एकदम. आणि मम्मीच्या हातचा म्हटलं की अजूनच छान. चुलीवर भात शिजतोय आणि आज माझी आई सगळा स्वयंपाक चुलीवर करणार आहे मस्तपैकी. आणि मी अशी निवांत बसलीये, थंड हवा आहे खूप छान. तिकडे मी खुर्ची टाकली आहे, भावाने आणून दिली मस्तपैकी, तिथं मी बसलीये शांत एकदम, एकदम पीस, असं खूप छान वाटतंय इकडे. म्हणजे किड्यांचा आवाज बघा, आवाज येत असेल.
येतोय सो भारी वाटतंय. आता जेवण झालं की लगेच जेवण करतो. आईने चूल पेटवली होती स्वयंपाक करायला आणि पाऊस आलाय जोराचा, पाऊस, विजा, खूप सारं वारं सुटलंय, त्याच्यामुळे मला काय आणि घेता येत नाहीये. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करतीये. खूप जोरात पाऊस चालू आहे, त्यामुळे आता इथेच व्लॉग एंड करतीये. आणि जर हा व्लॉग आवडला असेल, तुम्हाला असेच व्लॉग्स हवे असेल तर मला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.